नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. गिरगावकरांच्या गोविंदाबद्दल.
ह्याचं कारण म्हणजे जे पूर्ण दहशतवादीचं सावट पसरलेलं आहे पूर्ण हिंदुस्थानामध्ये, त्याला कुठेतरी प्रतिउत्तर म्हणून सगळे भाविक चांगल्या जोमाने आणि एकत्र देऊन, जास्त बघायला गेलं तर मराठी बांधव जास्त जो जोमाने इथे उतरलेले आहे. यावेळेला अशी इच्छा आहे की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सन्माननीय आदरणीय राजसाहेब ठाकरेंच्या पाठीशी उभं राहण्यासाठी इथल्या सगळ्या मराठी बांधवांनी एकत्र येऊन ठरवलेला हा निर्णय दिसतोय. पोरींनी दहीहंडीला उतरलेले आहेत. त्या माझ्या भगिनींना, त्या माझ्या मातांना ज्या असतील त्यांना चांगल्या पद्धतीने माझ्या सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे, त्यांचं मनोबल वाढवलं पाहिजे. याकरती पुरुषांचं पॅकेट कमी करून त्यांचं पॅकेट वाढवणं गरजेचं आहे, कारण का ह्या- ह्याच्या पुढे महिलांचे प- पथक आहे हे जोमाने आले पाहिजे.
की मध्यंतरी असं वाटत होतं की दहीहंडी हा उत्सव बंद होतो की काय, त्या उत्सवाला एक चमत्कारिक असं बळ राजसाहेबांच्या त्या निर्णयाने झालं. ज्या वेळेला महाराष्ट्र सैनिक प्रत्येक हा उत्सव बंद होऊ नये किंवा उत्सव हा उत्सव कायमस्वरूपी चालू राहिला पाहिजे, याच्यासाठी मध्यंतरी ज्या वेळेला पूर्वीच्या काळात बाळासाहेबांनी केल्यानंतर ज्यावेळी राजसाहेब हे उत्सवाच्या पाठीमागे ठाम उभं राहिले, त्याच्यानंतर एक उत्सवान उत्सवानंतर एक मराठी माणसामध्ये जी एनर्जी निर्माण झाली ती आज बघायला मिळते. येणाऱ्या निवडणुकीत ह्या सर्व गोष्टींचा खूप म्हणजे खूप फायदा होणार आहे. काळात राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे राजसाहेबांना खात्री आहे की ह्या पूर्ण महानगरपालिकेमध्ये एक चमत्कारिक असा निकाल लागेल आणि येणारी पुढची जी पुढच्या ज्या सगळ्या घडामोडी आहेत त्या मनसे आणि मराठी माणसासाठी एक प्रेरणादायी ठरतील.